पाटील कल पाठी मॅडम मॅडम खाली क्या है? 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 खाली क्� એઙલે હામે હામે ખામામં તામં ખામલે ખા�મંં ખામંં ખીંંં કામંં ખામંંળાં संकल्पना पहिल्यांदा या ठिकाणी एम एम आर एम मध्ये सुरू होते आणि हे वेळेमध्ये कंप्लीट झालेला हा फ्लायओव्हर आहे मी या विभागाचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो त्यांनी याचा पाठपुरावा करून या ठिकाणी वेळेमध्ये हे काम पूर्ण झालेलं आहे एम एम आर डी एला देखील मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या सर्व मुखर्जी आहेत त्यांची टीम आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो चांगलं काम उत्तम क्वालिटीचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि याचा फायदा म्हणजे खालून पण गाड्या जातील वरून गाड्या जातील त्याच्यावरून मेट्रो जाईल त्यामुळे तिहेरी फायदा तिथल्या जनतेला होईल आणि त्यामुळे ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल यामुळे इथं घोडबंदरवर होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होईल आणि मेट्रोचं नेटवर्क जे आहे आता वडाळा ते गायमुख आताच आमची चर्चा झाली मुख्यमंत्री आणि आमची आणि मंत्री महोदयांची की गायमुख ते आपला दैसर चेक चेक नाका, नाका। हा जो काही स्ट्रेज आहे तो देखील तात्काळ सुरू करायचा त्याचं लँड ॲक्विजेशनचं काम सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे पूर्णपणे वडाळा गायमुख गायमुख ते दैसर दैसर ते अंधेरी अंधेरीवरून मग मुंबई असं पूर्णपणे सर्किट तयार होईल लूक तयार होईल आणि मुंबई एम एम माणसाला या ठिकाणी कुठूनही कुठं जाता येईल ही जे आता मेट्रोचं ट्रायल रन घेतलं दैसर ते काशीगाव आणि अंधेरी मेट्रो नऊ ही मेट्रो नऊ जी आहे ती अनेक मेट्रोला जोडती आहे मेट्रो टू एला जोडती आहे मेट्रो सेवन मेट्रो सेवन ए मेट्रो दहा ही आपण आता इथं हे बोलतोय ते त्याचबरोबर विरारपर्यंत आणि एअरपोर्टला देखील ती कनेक्ट करते त्यामुळे पूर्ण एम एम आर जे आहे या मेट्रोमुळे नेटवर्कमुळे कनेक्ट होणार आहे एन टू एन कनेक्टिव्हिटी मिळेल लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळेल त्यामुळे खऱ्या अर्थाने पब्लिक ट्रान्सपोर्ट जेव्हा चांगला मिळतो त्यावेळेस स्वतःची वाहनं लोकं आणत नाहीत त्यामुळे लाखो वाहनं रस्त्यावरून डिकंजेस्ट होतील लाखो वाहनं रस्त्यावर येणार नाहीत वेळ लोकांचा वाचेल प्रदूषण कमी होईल आणि म्हणून या ठिकाणी हे देखील आता आपण मेट्रो बघतो आहे आमचा प्रयत्न आहे की या अखेरीस इथला देखील ट्रायल रन झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे आणि म्हणून एक मेट्रोचं जे काही नेटवर्क आहे नेटवर्क आपण पूर्ण एम एम आरमध्ये तीनशे सदोतीस किलोमीटरचं करतो आहे आणि ज्यावेळेस इथं देखील मेट्रो ठाण्यामध्ये फिजिबल नाही आहे मेट्रोला तेवढी रायडरशिप नाही आहे अशा प्रकारचा मुद्दा निघाला होता तेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते परंतु तेव्हा प्रताप सरनाईक मी सगळे लोकांनी जो काही आग्रह धरला आणि मग या मेट्रोला मान्यता मिळाली आणि मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्याला चालना मिळाली आणि त्यानंतर मी मुख्यमंत्री झालो त्या आणखी जोरात चालना मिळाली आता आम्ही आमची टीम आहे त्यामुळे आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे सगळं जे काही मेट्रोचं एम एम आरचं नेटवर्क आहे अगदी यामध्ये रायगड आपण टच करतो आहे यामध्ये ठाणे जिल्हा टच करतोय या ठिकाणी पालघर म्हणजे विरारपर्यंत आपण टच करतो आहे त्यामुळे नवी मुंबई ठाणे या ठिकाणी मीरा मुंबई हे असं सगळं जे आहे हे मेट्रोचं जाळं निर्माण होतं आहे आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगेन की देशातलं सगळ्यात मोठं मेट्रोचं जाळं हे आपलं मुंबई एम एम आरमध्ये आहे आणि म्हणून मुंबई मुंबई एम एम आरमध्ये पोटेन्शियल खूप आहे आणि त्यामुळे ह्या मुंबई एम एम आरच्या मेट्रोमुळे लोकांना खूप मोठा दिलासा मिळेल लोकांचा वेळ वाचेल इंधन वाचेल प्रदूषण कमी होईल लोक कार्यालयामध्ये लवकर जातील घरी देखील लवकर पोचतील इफिशियंटली काम करतील असा प्रकारचा हा मेट्रो प्रकल्प आणि हा फ्लायओव्हर जो आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिकला वाहतूक कोंडीला दिलासा मिळतो याच्यामध्ये बघा जिथं आता नेटवर्क होतं मग ते रस्त्याचं असू द्या फ्लायओव्हरचं असू द्या किंबहुना मेट्रोचं असू द्या जिथं नेटवर्क मजबूत तिथल्या भागाचं पोटेन्शियल वाढतं तिथल्या या घरांच्या किमती ज्या आहेत घरांना म्हणजे त्याही लोकांना वाढतील म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन होईल ना व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि त्यामुळे इकोसिस्टीम जी आहे एक इकॉनॉमीला बूस्ट मिळेल अर्थकारणाला बूस्ट मिळेल त्यामुळे मला वाटतं हा फायद्याचा प्रकल्प आहे